Malvani स्वादमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत कांद्याची गोल भजी. त्यासाठी लागणारे साहित्य, मी इथे 2 बारीक कांदे चिरून घेतले, इथे कोथिंबीर घेतले थोडी, इथे 2 मिरच्या घेतल्यात बारीक बारीक चिरून, इथे खायचा सोडा आहे चिमूटभर. हा एवढा मी काही खाणार नाही, पण काढताना मी एवढा काढला आहे. जास्त घातल्यामुळे तेलकट होऊ शकतात भजी. इथे मी तांदळाचं पीठ घेतलं आहे आणि इथे थोडं बेसन घेतलं आहे, कळलं? तर चला आता बघूया आपण कांद्याची गोल भजी. आणि ह्याच्यामध्ये थोडासा ओवा पण लागणार आहे, तुम्ही करताना आता दाखवतो. मग आपण आता सुरू करू. पहिलं मी बेसन घेतलं आहे, बेसन ह्याच्यामध्ये टोपामध्ये टाकू. थोडंसं तांदळाचं पीठ घेतलं आहे, कारण तांदळाच्या पिठाने कुरकुरीतपणा येतो. हा आता ओवा हे काय ते सोडा घेतला आहे, तो चिमूटभर घालूया त्याच्यामध्ये, चिमूटभरच घालायचा. हा बघा. त्याच्यानंतर मी ओवा टाकतो. ओवा टाकल्यामुळे पोटाला पण छान त्रास होणार नाही भजीचा वगैरे, त्यामुळे ओवा टाकणं गरजेचं आहे. हा बघा, हा मी ओवा टाकला. आणि आता त्यामध्ये कांदा टाकूया बारीक चिरलेला. हा बारीक चिरलेला कांदा. ही भजी आहे ती मुंबईमध्ये पण भेटते, गावी आम्ही आमच्या गावी वगैरे पण भजी खूप आवडीने खातात, खूप छान लागते ही. ही कोथिंबीर आणि ही मिरची बारीक केलेली, चवीला खूप छान लागतात. आणि आता आपण त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकू. हे बघा, थोडंसं अजून. सध्या पाऊस पण खूप पडतोय, ही भजी करून खावा, मस्त वाटते पावसामध्ये. त्यावर चाय कोण पावासोबत पण खातं. आता हे सगळं मिश्रण आहे ते आपण एकत्र करू. कांद्यामध्येच आधी सगळं पाणी आधी घालायचं नाही, पहिलं कांद्यामध्ये ते सगळं हे करून घ्यायचं, मिक्स करून. हे बघा, कांदा असा चांगला चुरगटून घ्यायचा त्याच्यात. भजीचा हा प्रकार सगळ्यांनाच आवडतो. हे बघा, चांगलं असं एकत्र करून घ्यायचं आणि मग नंतर थोडं थोडं पाणी आपण घालत. आणि हे मिश्रण पातळ नाही करायचं, पातळ नाही, मध्यम ठेवायचं एकदम. हे बघा, थोडं थोडं पाणी घेतोय. एकदम पातळ झालं ना तर त्या भज्यांना तेल सुटतं असे.
तुम्ही ही भजी कशाबरोबरही खाऊ शकता, टॅमॅटो सॉससोबत किंवा चटणीसोबत किंवा शेजवान चटणीसोबत पण खा किंवा पावासोबत खा. आता हे सगळं मिश्रण चांगलं असं मी एकजीव करून घेतो आणि मग तुम्हाला दाखवतो. तेल तापायला ठेवलं आहे कढईमध्ये. तेल तापल्याच्या नंतर आपण भजी सोडायला घेऊ. आता तापलं आहे तरी पण छोटूसे हे टाकून बघूया. हो, तेल आता व्यवस्थित तापलं आहे. आता आपण भजी सोडायला सुरुवात करू. गॅस मी बारीक केला आहे. हे बघा, ह्या भजी ना छान लागतात खायला. गॅस बारीक करायचा नाही तर आतमध्ये कच्चं राहील आणि वरतीच आपलं शिजेल, भाजून येईल. आपण भजी वर खाली करून घेऊ. हे बघा, परतून घेऊ. भज्यांचा वास एवढा सुंदर सुटला आहे ना, खरंच. आम्ही गावी जातो तेव्हा ही भजी ना खातोच, कारण गावाला जास्त करून ही भजी जास्त भेटते. वर करून घ्यायची. आतमधून पण भाजणं गरजेचं आहे व्यवस्थित, नाही तर वरती लाल दिसतंय, आतमधून कच्चं राहायचं. सध्या पाऊस खूप जोरात पडतोय. ही भजी करून खा चहासोबत वगैरे, वातावरण पण छान असतं. भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. हे बघा, या प्लेटमध्ये अशी काढून घेऊ. पण परत भजी परतून घेऊ तेलात.
भजी जरा सोडू.
आणि ही भजी जर तुम्हाला हाताने सोडायला भीती वाटत असेल तर तुम्ही चमच्याने पण सोडू शकता.
हे बघा, मिश्रण ढवळूनच भजी सोडायची, म्हणजे परतून घेऊया. मीठ वगैरे व्यवस्थित ते लागतं. दोन्ही साईडने चांगली भाजेल, कुरकुरीत होईल. पण आता भजी चांगली भाजत आली. ही बघा, भजी आपण प्लेटमध्ये काढून घेऊ. भज्यांचा वास एवढा सुंदर सुटलाय ना, वासानेच पोट भरतंय. आता मी तुम्हाला चमच्याने भजी घालून दाखवतो. हाताने कोणाकोणा नाही जमत तर चमच्याने पण तुम्ही करू शकता. हे बघा, ही बघा, चमच्याने एवढं सोपं आहे, म्हणजे टेन्शनच नाही, तेल अंगावर उडवेल किंवा नाही ते. हे बघा, अशी पद्धत तुम्ही वापरून बघा, ही पण छान आहे. भजी परतून घेऊ आपण. हे बघा, ही पण भजी आपण काढून घेऊ प्लेटमध्ये. अशा प्रकारे आपली कांदा भजी, गोल कांदा भजी ही तयार झाली, रेडी झाली आहे खायला. तुम्ही कशाबरोबरही खाऊ शकता, चटणीसोबत खा किंवा चायसोबत खा किंवा पावासोबत पण खाऊ शकता. पावामध्ये भजी टाकून खूप छान लागते. मला तर पावासोबतच आवडते खायला. मग तुम्हाला माझी रेसिपी कशी वाटली हे तुम्ही नक्की कमेंटमध्ये सांगा आणि माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. आणि ही अशा प्रकारे भजी नक्की करून बघा. हे पण घ्यायचं, नाहीतर ते जळतं. हे बघा, उलट ह्या गोष्टीपासून आहे ना चटणी वगैरे बनवली जाते, म्हणून ते युजफुल आहे. आणि अशा प्रकारे आमची ही भजी तयार आहे, कुरकुरीत खुसखुशीत मस्तपैकी.